मित्रांनो, झी मराठीवरील Lakshmi Nivas ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. नुकताच या मालिकेबद्दल एक मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण या मालिकेमध्ये भूमिका साकारणाऱ्या एका अभिनेत्रीने ब्रेक घेतला असल्याचं समजलेलं आहे. पाहूया कोणती ती अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, Lakshmi Nivas मालिकेमध्ये वीणा हे पात्र अभिनेत्री मीनाक्षी राठोड हिने साकारलेलं आहे. मीनाक्षी हिचा सोशल मीडियावरतीही खूपच मोठा चाहता वर्ग आहे. ती नेहमीच तिच्या चाहत्यांसोबत सुखद दुःखद गोष्टी शेअर करत असते. नुकताच अभिनेत्री मीनाक्षी हिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक पोस्ट शेअर केलेली आहे. यामध्ये मीनाक्षी हिने मालिकेतून ब्रेक घेऊन तिच्या भावाच्या लग्नासाठी गेलेली आहे व यामुळेच येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला मीनाक्षी ही Lakshmi Nivas मालिकेत दिसणार नाहीये. दरम्यान Lakshmi Nivas मालिकेमध्ये सध्या आपल्याला भावना सिद्धू विशेष एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्ही Lakshmi Nivas ही मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.